आजच्या या मंगलमय प्रसंगी आज दिनांक 7 जुलै 2024 रविवारी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी आज सिद्धार्थ उद्यान पहाटप्रेमी समूह आणि त्रिरत्न ग्रुप सिद्धार्थ गार्डन या दोन्ही ग्रुपच्या वतीने ऐतिहासिक औरंगाबाद शहरातील सिद्धार्थ गार्डन आणि या गार्डनमध्ये महामानव तथागत भगवान बुद्ध यांच्या भव्य दिव्य मूर्तीजवळ प्रत्येक पौर्णिमा साजरी करणे, प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी खीरदान करणे आणि औरंगाबाद शहरातील जेवढे काही बौद्ध उपासक त्या कार्यक्रमाला अगदी सकाळी सकाळी उपस्थित राहतात, त्या सर्व उपासकांना ते खीरदान वगैरे करत असतात. एवढंच नव्हे तर बौद्ध धर्मामध्ये वृक्षाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. कारण भगवंताच्या जीवनामध्ये, कारण भगवंताचं संपूर्ण जीवन, उभं आयुष्य, कारण सिद्धार्थ गौतम हे एक राजाचा पुत्र असताना सुद्धा त्या राजकुमार सिद्धार्थ गौतमाचे संपूर्ण जीवन राजहवेलीमध्ये न जाता, राजमहालामध्ये न जाता, निसर्गाच्या सानिध्यामध्ये, खुल्या वातावरणामध्ये आणि संपूर्ण वृक्षाखाली गेलेला आहे. आपण बघतोय, सिद्धार्थ गौतमाचा जन्मसुद्धा एका बोधिवृक्षाखाली झालेला आहे. सिद्धार्थ गौतमाला ज्ञानप्राप्ती एका बोधिवृक्षाखाली त्यांना ज्ञानप्राप्ती झालेली आहे आणि त्यांना महापरिनिर्वाणसुद्धा निसर्गाच्या सानिध्यामध्ये, खुल्या वातावरणामध्ये, शालवृक्षामध्ये त्यांना महापरिनिर्वाण प्राप्त झालेलं आहे. एवढंच नव्हे तर सिद्धार्थ गौतमाचे उभ्या आयुष्यामधले 80 वर्ष त्यांनी संपूर्ण धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी संपूर्ण निसर्गाच्या सानिध्यामध्ये, खुल्या वातावरणामध्ये ध्यान, मनन, चिंतन, विपश्यना, मेडिटेशन, उपासक उपासिकांना, राजे महाराजे लोकांना धम्माचा उपदेश करून या निसर्गाच्या सानिध्यामध्ये त्यांनी उभं आयुष्य जीवन घातलेलं आहे. आणि म्हणून या निसर्गाचं महत्त्व समजून सिद्धार्थ उद्यान पहाट प्रेमी समूह आणि त्रिरत्न ग्रुप सिद्धार्थ गार्डन या ग्रुपच्या माध्यमातून आज ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी वृक्षारोपण लावण्यासाठी आज त्यांनी एक वृक्ष नाही तर कमीत कमी जवळपास 20 ते 25 सुंदर असे वेगवेगळ्या समूहाचे वृक्ष आणलेले आहेत. त्यामध्ये वडाचे आहेत, त्यामध्ये आंब्याचे आहेत, त्यामध्ये चिंचेचे आहेत, त्यामध्ये बेलाचे झाडं आहेत. अशा वेगवेगळ्या प्रकारचे झाडं या ठिकाणी आणलेले आहेत. आणि विशेषतः या ग्रुपमध्ये अगदी एका जीवाने काम करणारे हा समूह आहे, हा ग्रुप आहे. आणि या ग्रुपमध्ये अगदी कार्यरत असलेले आमचे विनायकरावजी पाटील साहेब यांचा आज वाढदिवस आहे. खऱ्या अर्थानं बुद्धभूमी मावसाळा येण्याचं कारण हेच आहे की आज त्यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी आज वृक्षारोपण होत आहे. तेव्हा विनायकराव पाटील, ज्यांचा आज बड्डे या ठिकाणी संपन्न करत आहोत, असे विनायकराव पाटील यांना मी या ठिकाणी सूचना करतो. दोन्ही ग्रुपच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की आपण समोर येऊन महामानव तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर अगरबत्ती, मेणबत्ती प्रज्वलित करावी.
गार्डनमध्ये आणणं फुलं आणि अगरबत्ती सर्व ते
हे गुलाबाचे झाडं, दोन तीन फुलं.
दोन तीन फुलं. तन मन धनाने ते काम करतात पण ते.
आणि बा लवकर.
पाच
खाली ठेवा ना, खाली. भगवंता.
त्याचप्रमाणे या मावसाळा येथील सरपंच आयुष्यमान बौद्ध उपासक प्रभाकर घाटे यांनासुद्धा सूचना आहे की आपण समोर या मंगलमय प्रसंगी स्टेजवरती येऊन आपण अगरबत्ती, मेणबत्ती प्रज्वलित करावी. राहू द्या ना.
अशा पद्धतीने या ठिकाणी ज्यांचा बर्थडे आहे, वाढदिवस आहे, त्यांच्या हस्ते आणि गावचे सरपंच यांच्या हस्ते या ठिकाणी बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. विधिवत कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर्वांनी हात जोडावं. या ठिकाणी तुम्हा सर्वांना आजच्या या मंगलप्रसंगी ज्यांनी 3 महिने थायलंड देशामध्ये वास्तव्य केलं आणि आता मला वाटते 8 दिवस झाले फक्त थायलंड देशातून आलेले भंते जे आहेत आमचे, तसे ते गुजराती आहेत, हिंदी भाषिक आहेत आणि त्यांचा चांगला गाढा अभ्यास आहे बौद्ध धर्माचा आणि 3 महिने ते थायलंडला वास्तव्याला होते. असे पूज्य भंते सारीपुत्तजी हे तुम्हाला त्रिशरण पंचशील प्रदान करतील. निश्चित पाटील साहेबांचं फार मोठं पुण्यकर्म आहे की एवढा मोठा भिक्खू संघ या वाढदिवसाला एवढ्या मोठ्या पवित्र भूमीवरती वृक्षारोपण होणं आहे की नाही? आणि कारण या जागेवरती भगवंताच्या अस्थी आहेत, या सेंटरला भगवंताच्या अस्थी आहेत, बाबासाहेबांच्या अस्थी आहेत. दर धम्म परिषदेला फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि बुद्ध जयंतीला इथे बुद्धाच्या अस्थी दर्शनासाठी लोक मोठ्या प्रमाणावर येतात आणि 6 डिसेंबरला बाबासाहेबांच्या अस्थी दर्शनासाठी इथे पुऱ्या पटांगणामध्ये जवळ महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. आणि म्हणून हे पवित्र खूप ठिकाण पवित्र ठिकाण आहे. बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन पवित्र झालेली आहे आणि म्हणून ही भूमी पावन आहे. आणि या पावन पवित्र भूमीवरती विनायकरावजी पाटील यांच्या बड्डेच्या निमित्तानं आज एवढा मोठा भिक्खू संघ उपस्थित राहते आहे, त्यांच्या हातानं वृक्षारोपण होते आहे आणि आपण सर्वजण या घटनेला साक्षीदार आहात. तर तेव्हा मी म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी बोलावं. Arahaṃ sammāsambuddho bhagavā, buddhaṃ bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi tatiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi, anugrahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi tatiyampi.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. बोलो तीन वेळा.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
बोलो साधु, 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 साधु। Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
असो, आजच्या या मंगलमय प्रसंगी आपण सर्वांनी त्रिशरण पंचशील ग्रहण केलं. हे त्रिशरण पंचशील हे केवळ मानवाच्या हिता आणि सुखासाठी आहे, कल्याणासाठी आहे. हा भगवंताचा हा एक मार्ग मानवाला दुःखातून तारून दुःखमुक्तीच्या मार्गाकडे जाण्यासाठीचा एक मार्ग आहे आणि तो शील या ठिकाणी आपण सर्वांनी ग्रहण केलेला आहे. वेळ आपल्याकडे कमी आहे आणि म्हणून ज्यांचा बर्थडे आहे, वाढदिवस आहे, असे विनायकराव पाटील यांना मी सूचना करतो की आपण समोर स्टेजवरती यावं. आपल्या हस्ते या ठिकाणी केक कापून पुढील आपण वृक्षारोपण करणार आहोत. प्रत्येकजण एक एक झाड घेऊन आपण जवळपास आपण ते 20-25 झाडासाठी आपण जे जे खड्डे केलेले आहेत त्या खड्ड्याकडे आपण जाणार आहोत.
ये ऊपर से चला जाओ।
हा, रेडी.
इस तरफ हो, कैमरे की तरफ।
असं जबरदस्त.
पाटील साहेब, थोडासा बघ।
गुरुजी को पहला खिलाइए।
ओके.
नुसतं दाखवायला पाटील साहेब, बरं का? दाखवा।
Happy birthday.
घ्या इकडं आता तुम्ही, बस झालं. बस झालं, बस झालं. तिकडं, तिकडं. नाही, थोडंसंच दिलं बघ.
अच्छा, हा. थोडं हळूहळू या.
सर्वच येणार आहे. सर्वांना घे, एक एक जातील ना पुढे.
असं क्रॉस उभं राहा. इकडून, इकडून उभं राहा. असं.
हा, आम्हाला एक एक असं जाऊ दे. हा.
मराठी येते तुम्हाला? मराठी समजते?
सर्वांची झाली की पुन्हा पुढे जायचं.
सेल्फी कसे निघाल त्याच्यात?
हा, तू बोल नको, त्याच्यात आवाज जातो ना.
नाही, आमच्या अण्णा सेल्फी घेते म्हणून म्हटलं.
ओ नन्हे से फरिश्ते, कैसे है दिल का नाता, कैसे है दिल के रिश्ते, ओ नन्हे से फरिश्ते.
थांबा, तिथं मुंग्या आहे का बघून घ्या अगोदर. पण जीव कोणाचं कसं घ्यायचं?
चला, आपले लावा तर एक एक धरा.
सगळे आता आपण आपले लावून द्या. या इथे, हा, घ्या इथे फोटो घ्या, फोटो घ्या पहिले. दादा, दादा.
ठीक आहे. पाणी तुला नसेल.
अरे हो राव, पाण्याचं राहिलंच.
ते सगळे झाड लावले ना, मग पाणी आणून टाकू एक एक, सगळ्यांनी एक एक बादली आणून आणून टाकायचं.
हो हो
आहे का नाही?
ती माती घ्या वाटलं नाही मुंगी.
नाही, ती नाही, मुंग्या आहे का? हे घे. खड्डा आहे का बाकी आहे?
कोपरा हे घ्या, पिंपळ घ्या तिथं.
आई, ती पिशवी काढा ना त्याची. नाही ना, पिशवी नाही काढली ना.
नाही, पिशवी काढून घ्या ना.
पूर्ण काढा पिशवी.
मुंदा फुटू देऊ नका. मुंदा फुटला की झाड वाळून जाते.
तुम्ही हात लावा दादा, हात लावा.
हा, बनते ती इकडे.
तिथं पिंपळ घ्या मॅडम.
पाणी पाहिजे होतं, पाणी आणून पाहिजे.
मी म्हणून राहिलो होतो ते ऐकत नाही.
पाणी असतं ना लय भारी करत.
हॅलो, हाँ, आ रहा है. झाड़ा लगा रे बेटा, जरा ये झाड़ा लगा रे, लगाने गए हो.
ताई, आपले आपले घ्या ना आपल्या मोबाईल मध्ये.
घेतलं आपले मोबाईल हातच आपले असे आहेत कसं नाही त्याच्यात ना भंतेजी पाठवतील.
नाही, आपल्या मोबाईलमध्ये आपल्या यांचं पाठवून देतो ना.
ओके.
क्राईमला आहे, कधी काय आहे.
हे असं इथे ह्याला नाही कंटाळा पाहिजे इथं.
हा, ते उंच आहे जास्त, त्याला काडी पाहिजे.
राहिले होते का काही कसे राहिले होते? संदीप पाटील पायाने करू लागले.